नमस्कार मित्रांनो, मालवणी रायता या आपल्या अस्सल मालवणी रेसिपीच्या चॅनलवर मी विनय घाडीगावकर आणि आपल्या रोजच्याच पूनमताई आपले खूप खूप स्वागत करतो.
रोजच्याच
तर गेल्या गेल्या वेळच्या रेसिपीक तुम्ही एवढं भारी रिस्पॉन्स दिला फणसाच्या भाजी, जर बघितलं नसेल तर जाऊन बघा काय आम्ही धमाल केली होती.
हा बघा हा
वर्षभरान पुण्य जागा झाल्या असल्यामुळे त्याच्यात त्यांना एनर्जी तेवढी ओतलेल्या आहे, त्यामुळे आता त्याका परत तेवढं तुमचे कमेंट एवढे होते की त्याका परत हुरूप इलो आणि हां त्यांना स्वतःहून या सांगितलं की आता आपण पुरणपोळीची रेसिपी दाखवूया होळीनिमित्त.
हुरूप हा
तर सर्वप्रथम तुमका सगळ्यांका आपल्या प्रेक्षकांका माझ्याकडून आणि पूनमताईकडून होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि त्या होळीनिमित्त आता पूनमताई करता हा पुरणपोळी.
शुभेच्छा. हा
तर आज आज तुमका खाऊक मिळता, माका तर आजच मिळणार, तुमका बघूक कधी मिळता कळत कळत नाही. आज मिळता की <laughs> आज मिळता की उद्या मिळता, तरी सगळ्यांकडेच पुरणपोळीचा बेत असातच.
तुम्ही बघून अशी पाणी सुटणार तोंडात.
पण पूनमताईच्या पुरणपोळीत काय विशेष बाबती बघूया. पुरणपोळी तर बनवणार असं, पण त्याच्याबरोबर गजाली पण मारणार आहोत. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि बघा काय काय धमाल येतात ती, आणि खाली कमेंट करून सांगा कसे आमचे पुरणपोळी वाटले ते.
हा हा पहिला म्हणजे सगळ्या प्रेक्षकांका सांगतोय, कळच्या याच्यात कमेंट होती स्टीलचा टोप का वापरत नाही, प्रत्येकाकडे असणार तसा वापरणार, म्हणजे बोलल्याबद्दल राग नाही सांगतोय.
हम्म हम्म हम्म
हा तर मी आता ह्यो जर्मनचा टोप घेतलेला आहे, कारण
हां, आणि ह्या ज्या तुमका एका कलर दिसता त्याका थामान म्हणतात.
थांमान थांमान कारण टोप मगे घासताना लई कठीण पडताना हे माती नाही राखेचाच नुसता नाही तो तसंच तो राखेचो
थामान म्हणजे माती आणि काय राख, माती नाही मिक्स करत, मग ह्याचो कलर असो कसो झालो, हां म्हणून माका माती वाटली ती. चल राख तर राख, राख तेका लावली असता कारण की मग त्यांका घासूक जरा बरा पडता.
नाही नाही राख हा घासू बरा त्रास घ्यायचो नाही आणि भांडाव लवकर फुटणार नाही.
<laughs> हां, पाणी वतला की. हम्म
तर सगळे आपले सर्व प्रेक्षक मंडळींना मी सांगतोय, तर हे बघा पुरणपोळीसाठी मी साहित्य घेतलेलं आहे.
हम्म हम्म
तर एक किलो चणा डाळ, ती सुद्धा पूर्ण धुवून म्हणजे चार पाच वेळा धुवून घेतलेली आहे तिका.
हम्म
आणि त्याच्यानंतर धुवून घेतलेली आहे एक किलो मैदो, मैद्यात म्हणजे थोडंसं काढून ठेवलंय, एक किलो मैद्यातला वाटीभर काढून ठेवलंय, त्याच्यात हळद टाकून ठेवलंय, सर्व व्यवस्थित दाखव. त्याला लागण्यासाठी गव्हाचं पीठ एक वाटी, जायफळ, सुंठ, <laughs> साखर, बदाम आणि वेलची आणि गूळ.
होय होय दिसलं. अच्छा. हम्म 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 गूळ किती?
गूळ गूळ पण एक किलोच आहे,
अच्छा, एक किलो मैद्यासाठी एक किलो गूळ.
एक किलो मैद्यासाठी नाही, चणा डाळसाठी.
मग हां हां चणा डाळ किती हा?
हा तर आणि चणा डाळ एक किलो.
हां विसरलंय.
हा
हां, एक किलो चणा डाळ, चणा डाळीसाठी एक किलो.
जसा प्रत्येकान ऐका, तुमका जसा गोड लागत तसा तुम्ही गूळ घाला.
हम्म हम्म हां
मी ह्यो माझ्या अंदाजान घातलाय ह्यो, कारण पप्पांका आमच्या हा गोड लागणार.
हां मग ही चणा डाळ भिजत ठेवलेलंस की फक्त धु धुवून घेतलंस?
छे, भिजत ठेवलेलं.
मग ह्या सांगितलं नाही त्यांका कसा माहिती, माझ्यासारखं नवीन माणूस असा तर का कळणार नाही.
त्यांका माहिती असता रे. हा थांब थांब, तरी पण पुन्हा सांगते, चणा डाळ मी सकाळी भिजत टाकलेलं आहे, कारण चणा डाळ नाही भिजत टाकलास तर ती फुलणार नाही अशी.
हम्म. मग किती वेळ भिजत घालायची ती?
किती वेळ भिजत काय नाही, मी सकाळी टाकले, माका आता करूची होते दुपारी.
म्हणजे सहा तास तरी कमीत कमी पाच सहा तास भिजत घालायची.
हा,
हां, असं सांगत जा पूर्ण.
पण चणा डाळ धुवून घेतल्याशिवाय चार पाच वेळा धुवची लागता, नाही धुतलास तर फुटतले.
हम्म. हम्म. हां, असा पण. हां, ओके,
हा असा पण हा. कसा माहितीये, घाई गडबड होता जरा, काय चुकला बिकला तर तुम्ही सांगा,
मी बरोबर तुका मार्गदर्शन करणार, घाबरू नको.
तू मार्गदर्शन करणार तर दिसताच तो जरा.
हां, मग आता ही उकाळू काढणार आहे का?
हम्म उकाळू वाढूचो नाही चांगली बाबा शिजा कवी.
मग तोच तर प्रश्न, म्हणून तुका उलट प्रश्न केलाय तर तुका कळत नाही.
हा उकाळू काढूच नाही, उकाळू लोक चांगली शिजा कोई मेन हो कया.
हां, मॅन हो काय ताच तर
डाळी शिजल्यावरच खरा
डाळीवर गेम हा सगळं.
सगळं डाळीवर गेम आणि या पिठावर गेम.
हम्म. हम्म.
तसं झाकण ठेवलंय, आया डाळ आपला काम करणार
हम्म. म्हणजे ही आपली दरवेळी झटपट रेसिपी असतात तशी नाही आहे ही.
नाही ना.
हां,
गॅस मोठं लहान करू शकता, पण ह्याच्यावर तसं नाही, एक एक लाकूड आणि लावता लागता. हळद आणि ह्या मिश्र करतोय. हा
हळद आणि ह्या नाही, हळद आणि मैदा.
थांब जरा रे, हळद मी मीठ मिश्र करतोय,
हां, चवीप्रमाणे मीठ.
जसा पीठ असा तसा मीठ.
अरे क्या बात है, सही आहे.
तर गव्हाचं पण पीठ याच्यात घेतोय, म्हणजे ऍड करतोय तुमच्या भाषेत.
हम्म, ॲड कर, पण गव्हाच्या पिठाचं प्रमाण नाही सांगितलं.
एक किलो मैदा होतो ना, ह्याच वाटीवर पीठ मी थोडा बाजूक करून ठेवलंय, त्याच वाटी जेवढा बाजूक केलंय पीठ मैद्याचा तेवढाच गव्हाचा पीठ घेतलंय. समजला? भेजा के अंदर आया
एक किलो मैद्यात ते एक वाटी मग पीठ आणि दुसरं परत त्यात
पीठ बाजूला केलाय आणि दुसरं ते त्याच वाटीमध्ये दुसरं पीठ घेतलंय, ते ते गव्हाचं पीठ.
गव्हाचं पीठ. हां, हे असं ती सांगताना विसरते, पण मी
हम्म हे विसरते, विसरत नाही, बावराक होता ह्याच्या ह्यो असलो की
हम्म, यो असलो की बावराक होता बरोबर.
आप.
आग बघ.
तर या बघा, गरम केलेलं तेलाचं मोहन ते ह्याच्यात असं वाटायचं असं.
हम्म. कसं असं आवाज येऊ का तो? क्या बात है,
हम्म हा बघ. तर तुम्ही म्हटलास या कशात घातलं, तर ह्याच्यावरच सगळं खेळ पुढे बघतालाच तुम्ही, आगे आगे होत आहे क्या.
होत आहे क्या? अरे
हे आपणा अर्धो तास मळून ठेवचा पीठ. डाळ आपला तकडे शिजतला पुरा मिरा नोयतागत या व्यवस्थित पीठ मस्तपैकी नरम होणार.
हम्म, मग मळल्यानंतर अर्ध आणि अर्ध तास का तसाच ठेवायचा.
पीठ अगोदर मळून ठेवायचा, हा अर्धो तास तसाच ठेवायचा.
हां, बघितलं मी असं रेसिपी करताना.
तुम्ही ह्याच्यावर ओलो फडको घालून पण ठेवू शकतास, कारण मागे पण नाही का सांगलेलं आहे आपण कधी पण पुरणपोळी पुरण खा हे तू पुरणपोळ्या खायला असते तेव्हा सांगितलेलं, पीठ पाण्यात ठेवू शकतास मळून, जसा तुमका हव्या तसा करू शकतास.
हम्म, त्यात तुका सांगणार होतं. हम्म,
सगळे गुटे बिटे बघा मोडून घ्यायचे व्यवस्थित.
हम्म.
पण तुका मी शिका, तू पण शिकतस ना, होय ना?
माझ्या हातचे पुरणपोळी खाशील तर काय?
केलंस याकत तुका करू की आता फक्त थोडा थोडा पाणी घेऊन या करा व्यवस्थित.
हम्म.
सगळा कसा व्यवस्थित असा हळूहळू व्यवस्थित करायचा, तुमका जमात तसा करा. सगळ्यांका आता माहिती आहे पुरणपोळी कशा करूची, पण ह्यो लय घाट घालूचो लागता एका पुरणपोळीसाठी. पण पीठ सैलट ठेवशा तेवढा तुमका बरा सगळ्या. पण तेल घालताना जरा गरम करूनच घाला.
उकळलेलं तेल.
हा
ओके. तर मित्रांनो अशा प्रकारे पूनमताई पीठ मळता, किती वेळ काढता माहीत नाही, पण मळून झाल्यावर आपण आता भेटाया.
चालत ठेव.
हम्म. मळ ग.
तर हे बघा
तर हे बघा अशा प्रकारे पिठाचा जीव काढला ना.
जीव काढलंय, पण नंतर आणखी थोडा आधी असाच ठेवणार ते का जरा
हम्म. हम्म. रेस्ट करून ठेवणार. हम्म.
छानपैकी मग हे होऊन दे, नरम होऊन दे आणखी.
हम्म. मग अजून त्याचा जीव काढणार.
नाही मग मळायचं, मग व्यवस्थित मळायचं. आणि थोडंसं तेल घातलंय, तेल घालून ठेवलंय जरा, म्हणजे सगळ्यात चांगला.
हम्म. हम्म.
तसं आपण भजी करून खाऊ शकता
एवढं टाइम आपल्याकडे, क्या बात आहे, निवांत.
लगेच. हे काय असं लगेच होणार नाहीये. हे पप्पांनी ते एक किलो डाळ आणून दिली आहे, त्याच्या प्रमाणात ते डाळ शिजाक किती वेळ जाणार.
अरे अच्छा. हम्म.
अशा प्रकारे छानपैकी आपलं पीठ मळून झालेला.
हम्म.
जर धोंडो होतो नाही तर त्यानेच झेजरणार होतं, पण नको एवढी आपण रिस्क घ्यायची नाही. तर डाळ शिजाक वेळ जातो तुमका पण माहिती आहे. हे बघ,
हम्म. त्याचा पूर्ण मॅन होईताकच शिजवायची ना.
होय डाळ शिजली की नंतर पुढे आणखी असाच वेळ नंतरच्या पुढच्या ह्या ह्याला लागणार आहे.
ओके. हम्म. हम्म.
हम्म मी पीठ आतमध्ये ठेवून येतोय आणि ह्या जरा उचलून देतोय, तसं डाळ हे होऊन दे.
ओके.
ओके चालेल.
हम्म.
तर बरं का मित्रांनो, हे बघा आपली काय डाळ शिजलेलीच आहे. मित्र मैत्रिणी बघणार ती बघ डाळी बघ, दाखव जरा जवळ घेऊन, त्यांका दिसतला बघ.
शिजली.
हे बघा आई. तर आमचा चाय बी पिऊन होते, डाळ वाळून टाकणार.
हां, तो पण आम्ही चाय पिता, तुम्ही पण.
तर काय काय जण ह्या आमट म्हणजे या डाळीचा वरचा पाणी असा त्याची कटाची आमटी करतो.
हां बरोबर.
तर मी काय कटाची आमटी करणार नाही.
आणि मी काय करून तू खाणार, मी खाणार नाही.
आणि मी काय हा ना मला नाही आवडत, हा कटाची आमटी नाही आवडत आपणा.
नाही मीच नाही खाणार, मागा पण नाही आवडत.
तर बिनू आपलं कसं चहा बरोबर काय नुसती पण गरम गरम दिल्यावर तो आता खाणारच हा.
हम्म.
हे पाणी वाळून टाकला, पाणी टाकूच नसतं. काय काय जण सगळ्याचं खळ काय वाया घालवीत नाही, पण आम्ही टाकणार नाही, आम्ही त्या गुरांच्या मुखाक लावणार आहोत. हा
चला मग कधी करतोस की टाइम हा? चाय पिऊया.
ते खा.
हां चाय पिऊया, आम्ही चाय पिऊन येतो हा तोपर्यंत तुम्ही पण काय तर खाऊन पिऊन यावा.
हा आम्ही चाय पिऊन येता, तुम्ही खाऊन बी ना.
हां हां
<laughs>
झाला ना? ओके.
ओके,
आता काय पाणी गाळून घे ना.
आता हे वाळून टाकूया.
हम्म.
दिसता तुका
पाणी नाही दिसत हा.
पाणी नाही आहे बघ, पूर्ण वाळून टाकलंय, म्हणजे शिजलेली पूर्ण अशी म्हणतोय.
हा मग ताच बोलतोय, दिसता काय म्हणतो. हम्म. ओके.
ओके,
आता गरम ह्याच्यातच या.
मग
हां विचारतोय मग म्हणजे
गरम ह्याच्यात त्यांका माहिती आहे गरम ह्याच्यात टाकतात की थंड ह्याच्यात.
तरी पण ते बघतात व्हिडिओ तुझं माहीत काय भारी आहेत माणसा मग.
मग
वा म्हणजे गरम ह्याच्यात तो विरघळणार म्हणा.
आता पाणी सुटतलं आहे का बघ तू, आगे आगे तुका काय सांगत, तू बघत राहा, आगे आगे देखो होता है क्या, कळलं.
हा मग ताच म्हणजे आगे आगे. हम्म.
वाईट जरा अशी चांगली मॅश काही करून घेते.
मॅश
मॅश
शब्द भारी भारी वापरू लागला.
बाबा शब्द बारी बारीच वापरूचे लागतो.
हम्म.
हम्म, त्याच्याशिवाय तुका कसा काय कळताला.
अशीच ती बारीक होणार की मग मिक्सर का लावची लागता?
ह्या होय तागत डाळ शिजत आगत, ही पुढची पुरणाची प्रोसेस होईत आगत, पुराण तयार होईत आगत, इथे काळोख पण पडेल कदाचित, असं पण आहे.
हम्म. हम्म. असं पण आहे. अरे अच्छा
हे ह्याच्यात सगळं टाकून घेते मी.
अच्छा. पिठी साखर नाही टाकून उपयोग?
पिठी साखर नको, मी तुका सांगते त्यात जायफळ,
हां. हम्म.
सुंट आणि बदाम हे टाकून घेते.
सुंठ. हम्म. हम्म.
साखर कशासाठी टाकलेली हा?
हां आता पण मी हां
हा तर पुराण जवळ येऊसाठी, म्हणजे सुकासाठी लवकर, समजला.
हां बरोबर. माका प्रश्न पडलेलो जसो गुळ घेतल्यावर परत साखर कशाक घेतलं?
हा तुका प्रश्न पडणार तो माका माहिती होतो.
हम्म.
आणि काय काय म्हणती बदाम कशाक टाकले हे आपण काय काय जण विचारणार.
हम्म. बदाम होत म्हणून टाकलंय.
तर मी अशी पुरणपोळी करताना घाटावरची बाई बघलेलं आहे, तिने बदाम वगैरे टाकलेला आहे.
<laughs> हम्म.
बदाम
हम्म. तिचा बघून तू टाकलं.
तिचा मी टाकतेच कायम,
मग तिचं नाव कशाक घेतलं?
पण सांगताय रे कोण म्हणजे आपण कोणाचे गुण घेतलेले चांगले सांग.
हम्म.
मीठ टाकताय चवीनुसार तुमच्या टाका
हम्म. हम्म.
मीठ. या गोड पदार्थात मीठ हव्या नाही तर चव येणार नाही त्याच्याशिवाय.
बरोबर.
तर आपली पुढची प्रोसेस आता चुलीवर या ठेवूया.
हम्म.
समज गए बाय, ऐसे आहे.
समज गए. मीठ पुरे झाला तेवढा?
बस झाला का वाजावर टाकूचा की काय ह्या की काजीच्या गाराची भाजी, वाटाण्याची भाजी.
प्रश्न प्रश्न विचारू पण नको, पुढची उत्तर.
पुढची उत्तरा नाही तर एका वेळ जातो ना भरपूर.
हम्म.
तुम्ही म्हणता एका सगळ्याकच वेळ थोडंसं जरासं गुळ ठेवलंय, तो साखर घातलंय ना त्याच्यामुळे जरासं गुळ ठेवलेला आहे मी.
हम्म.
आता परत ह्या ठेवणार वर?
होय, तर हेका आता पूर्ण पाणी सुटणार आणि ता आटत आगत वेळ जाणार.
असा मागाडलं झाला, दुसरी चाय होय त्याच्यात.
दुसरी चाय होय तो भजी होती असं म्हण, भजी होती ह्या बरोबर आहे.
<laughs> मग
आपण पूर्णासाठी एक माणूस घ्यायचा आहे, आपण थोडंसंच वाटायचं पूर्णासाठी माणूस रिकामी आहे का बघूया आपण.
हम्म हम्म भाऊ भाऊजी, पंकज भाऊजी.
<laughs> तर कसं काय काय मित्रांनो, माझी आयडिया वाटली तुम्हाला? पंकज भाऊजी आपलं एक नंबर पुराण तयार करतात, जबरदस्त.
हा
म्हणजे पुराण हे पुराण घष्टूचा चाळणीवर.
क्या बात आहे. हा मग आता खरंच पंकज भाऊजी.
हा पंकज भाऊजी तुमका जास्त दिसणार नाही, ते कामाला गेले. तुम्ही माणशा पुराण जवळ इला, जवळ म्हणजे घट्टपणा होई तिला, तर तुम्ही माणशा बदबदावून मी आग करीन खैतरी असा राऊंड मारून तर नाही.
हम्म हम्म मग
आता नंतर ह्याच्यानंतर पुराण असा ढवळून ढवळून ता घट्ट होईत आगत, खाली लागता नाही अजिबात.
हम्म आता बघ पाणी सुटलं, आता सुटतं आता सगळं हळूहळू.
पाणी भरपूर सुटणार गुळाला. हे बघ भरपूर पातळ होत.
हम्म
तू मध्ये मध्ये
मग आता आपण सगळं ह्याच झाल्यावर आता भेटाय,
होय होय ह्याच झाल्यावर भेटाया,
बरंच वेळ काढणारच तू दिसता. चालत.
मी काढणार नाही हो, हे का वेळच जाता बापटे.
होय होय.
हम्म हो रावण होता आणि पडलो. होय
रावण उतानी पडलं म्हणजे ह्यो रावण उतानी पडलेलो.
तर हे बघा मग रवळीत रवाचा लागता. आता पाच दहा मिनिटात सुकेल मस्त. म्हणजे पा पा म्हणजे
हा पाणी सुटलेलं आता ह्याच हो केला ना, आटता आता हळूहळू.
हा ह्या होय तिला समजलं, असं असतं ते. हे बघा खालून लागला नाही नाही तर माणसे आम्ही सारख्या तुमका दाखवला नाही पण मी ढवळत आहे अधून मधून.
असं असतं कळलं. हम्म
असो चमचो उभो राहावा, होय उभो राहिलो की समजायचा हे अजून तयार म्हणजे ह्या तयार झालेला नाही, ह्यो आडवो पडता.
हा आडवं पडतात.
उभं राहिलो की आपला पुरण तयार झाला.
हा
म्हणून ते लवकर हे सुकण्यासाठी ती साखर आपण त्याच्यासाठी टाकलेली आहे.
अच्छा, दिमाग आहे तेरे को.
दिमाग आहे पण तू थोडं थोडं असं दिमाग काय काय उलट सुलट प्रश्न विचारत राहुलस की मेला गोंधळान आम्ही त्याचे.
<laughs>
तर आपण वेलची मागे ठेवलेला कारण सुगंध येऊसाठी मागे नंतर घालूया. काय काय जण केशर घालतात, सांगते मी तुमका.
हम्म
तर आमका केशर नको, केशर बिशर हे आमका नको, आमका वेलची चालत.
ओके.
ओके.
बघूया काय केलंय ते. तर अशा प्रकारे आमचा खूप बघूया इथे ते बाळा जरा व्हायचं अजून. तर हे बघा किती पाणी होतं आणि किती झालं, म्हणजे शाप हे झालं, मुरलं ते आमच्या भाषेत मुरला. आंब्याचा लोणचा कसा मुरता
तसं पाणी मुरला.
तसा पाणी मुरला आहे बघ. तर हे बघा पुराण व्यवस्थित सुकलेला मस्तपैकी, लय भारी.
तो चमचो ठेवून नाही दाखवलं.
हे काय हे काय चमचो बघा, हलत पण नाही आणि डुलत पण नाही.
हम्म.
माणसं कमी नाही, ही मंडळी जास्त आहेत. ह्यांचो एकदा व्हिडिओ करू एकदा.
<laughs> दुसरं.
<laughs> हे आपण आता उतरून घेऊया.
हम्म. झाला या बारी तसं पण.
हा झाला बघ, मस्त झाला.
हम्म.
तुका डाळ पण दिसत नाही ना.
नाही,
तर पुढची प्रोसेस अशी आहे, ह्या गरम गरम असताना, थंड झाल्यावर काय उपयोग नाही, गरम गरमच असताना हे घ्यायचं असं.
गरम गरमच. हम्म.
आणि हे चाळण्याचं एक कान मीच पेतलंय पुरण लाटून लाटून.
हम्म.
तर तुम्ही माझ्या पाट्यार पाटो हा, पण आता नवीन पुढची हा तर हा ऐक, काय काय जण मिक्सर का लावतात, काय काय जण अजिबात लाईतच नाही, त्याच्यात शाप मॅश शाप मॅश करणार, जास्त ते या करीत नाही, टेन्शन घेत नाही.
अहं. हम्म. हा बरोबर, पाट्यावर करतात. हा आता आठवलं माका. हम्म. हम्म. टेन्शन घेत नाही.
तर ह्या बघा ही पुढची प्रोसेस अशी आहे बघा, पटापट तुला गरम गरम घेतलास ना काय टेन्शन घ्यायचं नाही.
हम्म.
आपण आपल्या घरातल्या माणसांका हव्या तर करून घालू का हव्या, तर थोडं त्रास पडतो. माका बाबा आवड हा जेवणाची, मी बस बघतास मी जीवाच्या आटोकाट प्रयत्न करतोय. तर मी या तुमका दाखवूसाठी थोडाच मी पुरण करून घेणार आहे.
दुसरं तज्ञ माणूस ठेवलेलो.
दुसरं दुसरं मी माणूस म्हणता मी देते करून, म्हणजे पटकन होण्यासाठी असं.
<laughs> हम्म.
तर पुढे जमल्यास आमका एक आणखी कार्यक्रम हा, तो एक करूचो.
चाळण्याच्या घामात काढतं की पुरणाचा घामात काढतं?
ह्या बघ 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 दाखव, हा बघ माय
अरे एकदम किसल्यासारखं येतं बाहेर. क्या बात आहे.
क्या बात आहे.
जमता म्हणजे तुका.
ए पुरणपोळी किती असे किती वेळा केलं बाबा.
हम्म, हम्म.
हम्म
खाऊक कमी वेळा घातलंस ना, त्यामुळे ती गडबड झाली.
तर पुढचं मास्टर येता काय मी त्याची वाट बघतोय, वाकान वाकान मी वाट बघतोय.
<laughs> मास्टर घराकडे येईल आपण. हा मग येत.
मास्टर म्हणजे कोण हा?
हम्म.
तर हेंका हेंका जरा मी वाईट माझं गो बाबा गो प्रत्येक गोवानी आपल्या बायकोक मदत करूकच हव्या, त्याच्याशिवाय संसाराचो गाडू पुढे जाणार नाही. तर माका माझ्या गोवाची भरपूर मदत असते, त्याच्यामुळे आता मी पुढचं जा काम सांगणार होता त्यांकाच सांगणार आहे, पण ते येत नाही. मी वाकान वाकान माझी मान दुखली बघून बघून.
आणि अशा प्रकारे मधीच आपलो शामराव उलेलो हा.
अशा प्रकारे इथे मी
<laughs> भारी बघता.
ते खाय बघ, हे बघ मस्त झालेलं आहे बघ.
हम्म ओके.
ओके हे बघ असं
हम्म
काय हो कम here. तो नंदन वार अकडे वा तुमका दाखवते पुरणपोळी कशा करूची असते.
वांडर इलो असं वाटतं. होय वांडर ते बघ,
छो छो छो
म्हणून ते दोन ते बघ तकडे वाकान बघतात ते.
दाखव दाखव त्यांना. हे बघ.
ओके.
ओके.
तर मित्रांनो आता वाजले आहेत बघा साडेसहा वाजले आहेत. साडेतीन वाजल्यापासून आम्ही करू घेतला, मग चार वाजले, खरो टाइम चार.
साडेतीन नाही चार, खरो चार.
तर चार वाजता आम्ही करू घेतला आणि साडेसहा झाले, अडीच तास झाले आहेत.
हा
आणि आता आमचं सगळं काम झालेलं. आता फक्त तुमका पुरणपोळी आहे बनवून दाखवची आहेत आणि माका खावची आहेत.
कारण चुलीर वेळ जास्त तेवढंच जातलो.
हां हे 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 फक्त काम राहिलेला.
हा
तर पुरणाचा घामाट काढलेला पुण्यान <laughs> कसा बसा.
काढला दोघांनी काढला.
हां, आणि आता पुरणपोळी करून घेतो. चला तर पटकन तुम्ही पण आमच्याबरोबर बघू घ्यावा, खाऊक मी आहे, तुम्ही बघू घ्यावा.
तर ह्या पीठ म्हणजे
याचा <laughs> पीठ म्हटता पुरणाचा घामाट काढल्या ना. <laughs>
पुरण, ह्या पुराण आम्ही दोघा जण दमला. विनू विनून थोडी मदत केला, थोडी म्हणजे जास्तीच झाली. विनून पण चाळूक हे म्हणजे पुरण घष्टूक मदत केल्या
मग ते हे करू खय गेले भाऊजी करणारे खय गेले.
नाही ते आयत्या वेळी त्यांनी पलटी खाल्यानी, त्यांका माहिती आहे काय होणार तर.
<laughs>
आणि आम्ही दोघांनी मिळून पुरण केलं कारण भरपूर होता एक याचा एक किलो डाळीचा.
हम्म तर आता पटापट झटपट होणार.
हम्म हो आता झटपट, कारण आधी दमला पोटी कुठं टाकू त्यांका कळतला.
आता झटपट बापा पटापट. मग तर
दुपारपासून दुपारपासून म्हणजे चार वाजून गेले. हे बघ पीठ मस्तपैकी लुसलुशीत झालेलं आहे, एकदम नरम.
हम्म म्हणूनच तो पूर्णान वेळ घेतला पिठासाठी.
हा तर जरा आता थोडा मळून घेऊया आपण.
हम्म
कॅमेरा आणि ऍक्शन.
हा
<laughs> तर आपण दोन चमचे तूप घेतलेला.
हम्म
तुम्ही तूप घ्यावा, डालडा घ्यावा, काय वापरू शकता ता वापरा.
जा अवेलेबल असतात ता. हां हां पण तुपाची चव ती बाकीच्या कशाक नाही.
नाही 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 तर असं गोळ घेतलंय, जरासं ते का असं तूप लावलंय
हम्म
सैलवसाठी.
हम्म
हे गोळ असं घ्यायचं.
एवढं मोठं गुळ.
हा मोठं. मग
पण आज मला खरी गंमत कळाली पुरणपोळीच्या मागची. माका वाटलं हम्म
त्याचे पराकाष्ठा काय तेच प्रत्येक पुरुषाक कळाक हवे. काय काय पुरुष मदत करतात. तर हे बघ असे पीठ काढून टाकलंय.
हम्म
असं व्यवस्थित गोल फिरवायचं, म्हणजे पुरण सगळीकडे मिश्र असा म्हणजे आजूबाजूक लागा व्हायला पाहिजे.
हम्म. ओके.
तर बरं का मंडळी, तुमका जर जशाकडे तसा जसा तुमच्याकडे पीठ असतात तसा मैद्याचा वापरू शकतात, गव्हाचा वापरू शकतात, तांदळाचा वापरू शकतात, पण मी मैद्याचाच वापरणार आहे. काय काय ना म्हणजे गव्हा ह्याचा तांदळाचा वापरल्यावर पटकन सरकता, नवीन आहे नी तांदळाचाच वापरा, म्हणजे लगेच तुमची पुरणपोळी लाटली जाईल.
हम्म.
पहिली जर पुरणपोळीत काही फॉल्ट झालो म्हणजे अशी पहिली पहिली प्रोसेस अशीच असता, वाईट जरा पुरणपोळी काहीतरी ही होणार, कारण तुमका मी ह्याच्या मागचा कारण मी तुमका नंतर मी भेटल्यावर सांगा तुमका प्रत्यक्षात.
हम्म. माका कळलं आता.
हां,
<laughs> अशी कारणं माका पटकन कळत.
तर तुमच्या आशीर्वादान माझी पहिली पुरणपोळी सक्सेसफुल झालेली आहे.
अरे,
जरा घोर असता तो जीवा पुरण पुरणाचो थाट घालू जातो. मी भली कशी लाटलेली आहे,
आणि याचं सर्वस्व क्रेडिट ह्या हा
विनय भाऊला जात आहे. ती तिकडे आपली प्रोसेस होणार हा, तोपर्यंत आकडे आपलं हात चला करूया.
खाऊक बसाया कटला.
खाऊ बसणार बसा या
म्हणजे आता हे एक किलो ह्या करू तुका किती टाइम जायत?
नाही करीन मी आता, माझा झप झप काम
लवकर पाऊण तासात होयत.
नाही, अर्ध्या तासात होईल.
काय म्हणतं, खतरनाक.
पण पुरण भरपूर भरा, नाही तर अर्धा भरल्या भरल्या नाही अर्ख्या करशे.
हम्म. बाहेर पडात म्हणून.
हा
मग आता ही टमटमीत फुगणार कधी?
टमटमीत फुगणार. तुला सगळं ते लगेच कसं होईल मिळेल मला सांग. आता आपण काय घाट घातला खरा, पण त्याला किती वेळ लागला मला सांग.
म्हणजे आता तुझी रेसिपी बघता बघता ते पुरणपोळी खात खायत असतील असं माका वाटतं.
सांग देत ना. हे बघ इकडून हवा जाता ना, आपली पुरणपोळी फुगलेली दिसताय तुला, हे बघ दिसताय ना.
हम्म. दिसते दिसते. हम्म.
हे बघा व्यवस्थित झालेली आहे. तर चुलीवर असताना उगाच तुम्ही तुपा बिपाच्या भानगडीत लावा, म्हणजे तूप लावू नको, खाली उतरलेलंच आपण तूप लावूया.
असा पण हा.
हा हे बघ, ओके.
ओके.
हा तर मी केळीचा पान घेतलंय,
तुम्ही तुमच्याकडे अवेलेबल असात ता पानगा, बरोबर ना?
तर घ्यावा ता पान नको घेऊ, त्यांच्याकडे मुंबईत काय मिळतं तुका माहिती आहे, काय मिळणार.
ते कसले ते टिश कसले काय ते हे काय तू बांधलेले ते tissue paper, हा तेच तेच मुंबईला मिळणार.
Tissue paper
ह्यो माझा आवडतो प पोळपाट हा. पोळपाट माझ्याकडे आहेत पण माका ह्योच आवडता. हे मस्त.
परफेक्ट आहे त्याच्यात.
हे काय तुला दिसत नाही, फिरते बघ अशी.
मग एकदम गरगर गरगर.
गोळ जास्त माहितीच घेऊ नका, लहानच घ्यावा.
हम्म
चांगल्यावर येतात ते. हे असं सगळीकडे पीठ मिसळा, लक्षात ठेवा. सगळीकडे पीठ एक झाला ना म्हणजे या कडाकडाने व्यवस्थित.
हम्म
ती बघ तिथे टम्म फुगली आहे. पीठ सगळा ह्या ह्याच्यावर सगळं खेळ असता पुरणावर, आणि आपण पीठ म हे मळलं आहे त्याच्यावर,
आणि तुझ्यावर
आणि लाटण्या लाटणाऱ्या माणसावर खेळ आहे सगळं.
हां आताच म्हटलं. ओके, आता होतील ना आपले लवकरात लवकर झाले ना.
झाले झाले.
तर मित्रांनो अशा प्रकारे आपलं पुरणपोळीचो बेत झालेलो म्हणजे होता. आता तुमका सगळेच पुरणपोळी दाखवून उपयोग नाही, आता एवढं टाइम नाही तुमका, तुमच्याकडे आणि आमच्याकडे पण.
ही बघ टम्म फुगली आहे.
हां, आणि ही बघा टम्मपणे फुगलेली आहे. आणि दुसरी आमची टम्म फुगलेली आमच्या बाजूक उभी आहे, ती पडद्या आडा, ती कोणती तुम्ही ओळखलं असालच. तर पुर पूनमताई आता भरभर पुरणपोळी करता आणि मी आता भरभर खाणार आहे. तुमच्यातल्या पण बऱ्याचशा प्रेक्षकांनी आतापर्यंत पुरणपोळी खाऊन झाले असतील तुमचे, तर झालेल्यांनी कमेंट करा, न झालेल्यांनी आमच्याबरोबर खाऊ केव्हा. आणि असंच पुरणपोळीचा आनंद लुटा.
तर ही बघा टम्म फुगलेली.
आणि असंच काहीतरी रेसिपी आम्ही नवीन नवीन घेऊन येणारच आहोत पूनमताईसोबत. पूनमताईवर आता कधी पुढची अजून रेसिपी आणता, ही पटकन आणल्या ना मनावर घेऊन तुम्ही कमेंट भरभर मारा, म्हणजे आता पटकन पुढची रेसिपी आणीत. आता मी खाऊन तर बघणारच आहे, तुम्ही पण खाऊ केव्हा. आणि अशा प्रकारे
तर असेच तुमका नवीन नवीन रेसिपी बघूची असली तर आमच्या चॅनल का सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन टिक करा.
हां, आणि बेल आयकॉन टिक करा.
हा घंटा बजाव घंटा.
पुणग्याचा पुणग्यानं सांगितलेला ऐका लवकरात लवकर. आणि जर काय याच्यात मिस्टेक तुमका वाटली तर ती पण पूनमताई सजेस्ट करा, म्हणजे पुढच्या वेळी आम्ही पुरणपोळी बनवती त्याच्यात सुधारणा करू.
हा सुधारणा करू.
आणि पुढे तुमका असे खयची अजून रेसिपी तुमका रवली आहे दाखवची, ती आमका खाली कमेंट करून सांगा, तशी पूनमताई तयारी करीत पुढच्या रेसिपीची.
हा
मनावर सध्या घेतलं ना तोपर्यंत पटापट कमेंट करा. चला तर मित्रांनो इथे थांबूया, भेटूया पुढच्या नवीन रेसिपीसोबत आणि ह्याच शेप शेपसोबत. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye. अच्छा तो हम चलते.
हा.
बाय बाय. पुरणपोळी खाऊ केव्हा.